तर मित्रांनो फायनली बघू शकता तुम्ही. मित्रांनो आपल्याला या दावणला म्हणजे ट्रिपल हुकच्या दावणला आपल्याला बेट म्हणून छोटे छोटे चिलापी मासे वापरायचे आहेत. हे आपण जाळे छोटे छोटे जाळे टाकून पकडलेले आहेत. आणि हे इकडं आपले ट्रिपल हुकचे दावण आहे, तुम्हाला दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, खाली खूप गवत आहे, तर माहिती नाही उद्या उद्याच्याला आपल्याला पडीन मासा मिळेल का नाही. बघू शकताय खूप गवत आहे खाली, तरी पण ट्राय करूयात. चला तर तर मित्रांनो मी अशा पद्धतीने आपलं ट्रिपल हुकला बेट म्हणून चिलापिया मासा लावलेला आहे. आणि आणखी आपल्याला असे बरेचसे गळ लावायचे आहेत, म्हणजे गळाला मास चिलापिया मासे लावायचे आहेत, टिलापिया मासे. तर संपूर्ण दावण लावतो आणि डायरेक्ट उद्याच्याला भेटूया आपण. उद्या उद्याच्याला सध्या तर संध्याकाळ होत आहे, बघू शकता तुम्ही इकडे सूर्य पण दिसत नाही. चला तर मित्रांनो मला पण खूप उशीर झालेला आहे. मी प्रत्येक गळाला बेट म्हणून चिलापिया मासे लावणार आहे, त्यामुळे मला मला पण उशीर होणार आहे. तर डायरेक्टली सकाळी भेटूयात आपले दावण चेक करण्यासाठी पडीन लागतो का नाही तर. आणि मित्रांनो सकाळ झालेली आहे आणि मी दावणवरती आलो आहे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो प्रॉब्लेम असा आहे की मी आज ट्रायपॉड घेऊन नाही आलेलो आहे, तरी पण I will try my best. चला तर let's see आपली दावण. मित्रांनो बघू शकताय आपल्या बेटमध्ये म्हणजे आपलं बेट जे आहे चिलापिया फिश म्हणून वापरलं होतं, तर ते डायरेक्टली आपलं गवतामध्ये जात आहे. तर गॅरंटी नाही आहे, पण दावण कालच्यापेक्षा खूप ढिली झालेली आहे. तर असं वाटतं आहे की दावणच्या शेवटी शेवटी आपल्याला पडीन मासा लागेल. तर चला तोपर्यंत आपल्याला दावण बघावंच लागेल शेवटपर्यंत. हे बघू शकता आपलं बेट आणखी पण जिवंत आहे. चांगली गोष्ट आहे आपल्याला आज दिवसा पण आपल्याला शिकार होते का तर बघूयात. मित्रांनो आपला दावांचा शेवटचा थर्माकोल आहे आणि आपल्याला काही लागेल तर नाही आहे. चला उद्या तर परत उद्याचा ट्राय करूयात. मित्रांनो फायनली आज दुसरा दिवस आहे आणि आज आपण म्हणजे ऑलमोस्ट सेवन्टी पर्सेंट आपण दावण बघितलं बघितलंच आहे. पण मित्रांनो इथे ह्या थर्माकोलजवळ एक पडीन मोठ पडीन मासा आहे, तर खूप मोठा आहे आणि लिटरली मी त्याला ओढण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्याने मला खूप ओढलं, त्यामुळे मी गज सोडून दिले, कारण आपले गज जे होते दावण ती ट्रिपल हुकची होती. तर आता बघा कसा ओढतो. तर सध्या पण ओढतो मित्रांनो, मला एक हाताने काय जमत नाही, तरी I will try की हा किती मोठा असायला पाहिजे. तर बघा तिकडे ओढतोय आता. ते बघा मित्रांनो, हे बघा, ते बघा, ह्या ह्या इथे आहे मित्रांनो हा मासा. आणि ह्या बघा आपला थर्मोकोल गायब झालेला आहे. बघा खूपच वरतोय लिटरली मित्रांनो, खूप वेगाने ओढतोय. अरे थर्माकोल तर वर आण, मी तुला कसं शोधणार.
बघा मित्रांनो, आता तर वर याचं नाव पण घेत नाही आहे. मला वाटतं तिकून तिकून जाऊन धावून बघायला पाहिजे. तर मित्रांनो फायनली बघू शकता तुम्ही पकडलेला आपण. खूप मोठा होता मित्रांनो, इतकं खूपच छोटा आहे, तरी पण नाही ना म्हणते चार ते पाच के जीचा आहे बघा. आणि आपला थर्माकोल लागलेला आहे बिलकुल, थर्माकोलपासून एकच गळ आहे. चला तर काढून घेऊयात. तर हे बघू शकता मित्रांनो, इतका मोठा आहे आपला पडीन. ट्रिपल इतके आणि दोन गळ लावलेत आणि एक गळ जो बाहेर आहे तो हा इथे आहे. चला बॅगमध्ये टाक टाकूया आणि काढून घेऊयात. तर मित्रांनो बघू शकताय सुपर पीस आहे मित्रांनो, बघू शकताय. आहा खतरनाक. चला मित्रांनो याला काढून घेऊया आता. साईज बघू शकता तुम्ही कतल्याची काय साईज आहे मित्रांनो, बघू शकताय. ॲटलिस्ट चार किलो चार के जी पण भरला पाहिजे. चला त्याला काढून घेऊया मस्तपैकी. ओहो काय साईज आहे मित्रांनो कतल्याची. अरे बापरे, मित्रांनो यानं जाळची पार वाट लावून टाकली. खूप लाईस केले ना बॅगमध्ये सुद्धा माझ्या हाताला. बघू शकता तुम्ही हा आपला कतला पीस मित्रांनो. हो खतरनाक. चला टाकून घ्या बॅगमध्ये आणि जाऊया समोर. तर मित्रांनो आपण रॉड फेकता फेकता आपली फ्रॉक खाली अटकली होती, म्हणजे त्याला आपण बजर अटॅ अटॅच केलेलं आहे. आणि तर मी आपली फिशिंग बोट घेऊन आलो आणि तुम्ही बघू शकता रोह मासा आपल्याला लागलेला आहे. तर याला आपण कॅच आणि रिलीज करून देणार आहोत, कारण कॅच तर केलं नाही आपण, आपण रिलीज करून देऊ याला. आता आपले जुने जे जाळे असतात सोडून दिले लोकांनी, तर त्या जाळ्यामध्ये हे लागलेलं आहे आणि याला सोडून देऊया. अर्धा किलो साईज असायला पाहिजे याची. तर हे पहा मित्रांनो मी काढलेलं आहे पूर्णपणे बाहेर. तो पहा मित्रांनो गेलेला आहे आपला मासा. चला मित्रांनो या गोष्टीसाठी लाईक करा.